नमस्कार, kokani thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत कोकणामध्ये प्रामुख्याने केली जाणारी ही भाजी, ती म्हणजे मुगाचं बिरडं. मुगाचं बिरडं हे चवीला जितकं उत्कृष्ट तितकंच शरीरासाठी सुद्धा खूप पौष्टिक आहे. चला तर मग पाहूया याची साहित्य आणि कृती. तर सगळ्यात आधी मी पूर्ण रात्रभर मूग भिजत घातले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी पाणी निथळून त्याचं पूर्ण कापडामध्ये बांधून त्याला मोड काढून घेतलेले आहेत. मोड आल्यानंतर हे जे मूग आहेत ते एक तास वगैरे पाण्यात भिजवून ठेवायचे, म्हणजे त्याच्या साली सहज निघतात. तुम्हाला जर साली काढायचा कंटाळा आला असेल तर सालीसकट मुगाची जे बिरडं आहे ते सुद्धा तुम्ही करू शकता. तर या ठिकाणी मोड काढून झाल्यानंतर मूग मी लगेच त्याची भाजी करायला नाही घेतली, तर ते फ्रीजमध्ये ठेवून दिले होते, त्यामुळे मी आत्ता भाजी कुकरमध्ये फोडणीला टाकते. तुम्ही जर लगेच भाजी केली तर कढईमध्ये एक दोन उकळ्या काढल्या तरी भाजी व्यवस्थित शिजते. ते या ठिकाणी मी कुकरमध्ये तेल घेतलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये पाच सहा लसूण पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत. लसणीचा रंग थोडा बदलला आणि परतून झाल्या की त्यामध्ये एक कांदा बारीक चिरून घालायचा आहे. तर मुगाच्या बिरड्यामध्ये सहसा टोमॅटो घालत नाहीत, त्याच्यामुळे कांदा भरपूर घालून घेतला तरी चालेल. कांदा हलकासा परतून झाला गुलाबी रंगावर की त्याच्यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे आणि आपल्या आवडीप्रमाणे तिखट घालायचं आहे. तर या ठिकाणी मी एक दीड चमचा तिखट घातलं आहे आणि या मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत एखादं मिनिट आपण हे मसालेसुद्धा परतून घेणार आहोत कांद्याबरोबर. मसाले परतून झाले, त्यांचा कच्चेपणा गेला की जे आपण मूग साली काढून ठेवले होते ते यामध्ये घालून घ्यायचे आणि हे मूगसुद्धा एखादं मिनिट आपण व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत, म्हणजे ते व्यवस्थित शिजतील. तुम्ही जर भाजी कढईमध्ये फोडणीला घातली असेल तर इथे जेव्हा आपण कुकरचं झाकण लावतोय त्याऐवजी एखादं घट्ट झाकण किंवा ताट ठेवून एक दोन उकळ्या काढल्या की ही भाजी तयार होईल. तर या ठिकाणी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे भाजी व्यवस्थित परतून घ्यायची आहे आपल्याला. भाजी परतून झाली की त्यामध्ये बाकीचे मसाले घालून घेऊयात. तर इथे मी एक ते दीड चमचा गोडा मसाला घालून घेते आणि आंबोशीची पावडर घेतली. तुम्हाला वाटलं तर तुम्ही आंबोशीचा एखाद दुसरा तुकडासुद्धा घालू शकता किंवा कोकमसुद्धा टाकलं तरी चालेल. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. काही ठिकाणी यात गरम मसालासुद्धा घालतात, पण जे मुगाचं बिरडं आहे ते बहुतेक वेळेला गोडा मसाल्यावरतीच करतात. तुम्हाला जर आवडत असेल तर किंचितसा गूळ देखील तुम्ही इथे घालू शकता. या इथे मी ओलं खोबरं, मिरची आणि कोथिंबीरीचं एक थोडीशी पेस्ट करून घेतली आहे आणि ती मी ते घालून घेणार आहे. तर ओलं खोबरं घेतलं आहे, भाजून वगैरे नाही घेतलं आहे आणि मिरची घेतली आहे तिखटपणासाठी आणि कोथिंबीर घेतली आणि हे एक चमचा ही पेस्ट मी याच्यामध्ये घालून घेणार आहे. म्हणजे थोडक्यात ओलं वाटप मी याच्यामध्ये घालून घेणार आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तुम्हाला मिरची किंवा कोथिंबीर आवडत नसेल तर नुसतं ओलं खोबरं थोडंसं मिक्सरला लावून त्याचं वाटण देखील इथे लावलेलं चालेल. कुकरला झाकण लावून याच्यामध्ये दोन शिट्या येईपर्यंत मूग मी शिजवून घेणार आहे. भाजी कढईमध्ये असेल तर दोन उकळ्यांमध्ये भाजी व्यवस्थित शिजेल. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने होणारं आणि पौष्टिक असं मुगाचं बिरडं तयार झालेलं आहे. गरमागरम पोळी, भाकरी आणि भात यांच्याबरोबर खायला अप्रतिम. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या kokani thhat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.